नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे ही Nashik मधील सिटी सेंटर मॉलच्या अगदी जवळ म्हणजेच कर्मयोगी नगरमध्ये ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. वन फ्लोअर दोन फ्लॅट या पूर्ण प्रोजेक्टमध्ये आहे. या प्रोजेक्टमध्ये खालील बाजूला देण्यात आलेली अलॉटेड कार पार्किंगचा स्पेस आपण बघू शकता. प्रशस्त असा कार पार्किंगचा स्पेस मिळतो. ॲमेनिटीजमध्ये लिफ्ट आहे. कॉमन एरियामध्ये C C T V camera आपणास मिळणार आहे. जर आपण सिटी सेंटरच्या आजूबाजूला कुठेही फ्लॅट बघत असाल, ते देखील थ्री बी एच के, तर नक्कीच एकदा या प्रोजेक्टला आपण साईट व्हिजिट करू शकतात. खालील बाजूला प्रशस्त पार्किंगच्या स्पेस नंतर देण्यात आलेला हा लिफ्टचा स्पेस आपण बघू शकता. टोटल सहा फ्लोअरची ही बिल्डिंग आहे. यामध्ये बारा फ्लॅट आपणास येथे बघायला मिळतील. वन फ्लोअर टू फ्लॅट्स आपणास येथे मिळतात. सगळे फ्लॅट थ्री बी एच के आहे. फ्लॅटचा मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग आणि उत्तरमुखी आपणास येथे बघायला मिळेल. हा जो फ्लॅट आहे थ्री बी एच के चौदाशे बत्तीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. या फ्लॅटचा मुख्य दरवाजा आपण बघू शकता, पूर्व फेसिंग आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस, लिव्हिंगचा जो एरिया आहे तो अकरा पॉईंट सहा बाय सोळा असा लिव्हिंग एरिया या थ्री बी एच के फ्लॅटला आपणास मिळतो. लिव्हिंगला लागूनच अटॅच बाल्कनीचा स्पेस देखील आपणास प्रशस्त मिळतो. आपण बघू शकता, सेफ्टीसाठी लोखंडी रिलिंग आहे. वरील बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये फॉल सिलिंग देखील या बाल्कनीच्या वरील बाजूला आपणास हा मिळतो. या थ्री बी एच के फ्लॅटमधील डबल प्लॅटफॉर्ममध्ये देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. हा जो किचन आहे आठ पॉईंट सहा बाय तेरा पॉईंट चार असा प्रशस्त किचन या फ्लॅटमध्ये मिळतो. युटिलिटी स्पेसची जागा आपण बघू शकता, किचनला लागूनच आपणास मिळते आणि येथे स्लायडिंग विंडो देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. Nashik मधील अतिशय प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी मिळते. यानंतर देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग. या थ्री बी एच के फ्लॅटमधील हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमला आपणास दोन विंडो मिळतात. या पहिल्या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती अकरा बाय दहा पॉईंट सहा अशी या बेडरूमची साईज मिळते. अटॅच वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या शॉवरच्या फिटिंग्स आपणास योग्यरित्या मिळतात. येथे देखील गिझरचे कनेक्शन हे आपणास प्रोव्हाइड करून देण्यात आलेले आहे.
कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग आणि या वॉशरूममध्ये इंडियन कमोड आपणास हे येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेला दुसरा master bedroom attach washroom attach balcony सोबत. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती दहा पॉईंट दोन बाय बारा अशी या बेडरूमची स्टँडर्ड साईज मिळते. या बेडरूमला अटॅच रोड फ्रंट आपणास ही बाल्कनी येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे, ती देखील टफन ड्रिलिंग ग्लास सोबत. या बाल्कनीतून दिसणारा समोरचा कर्मयोगी नगरचा परिसर आपण बघू शकता, जो सिटी सेंटरच्या अगदी जवळ आहे. हायवेची देखील अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी या प्रोजेक्टला आपणास मिळते. या मास्टर बेडरूमच्या आतील बाजूला वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि, आणि सगळ्या नळाच्या फिटिंग्स योग्यरित्या आपणास या वॉशरूममध्ये मिळतात. यानंतर देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती अकरा बाय अकरा पॉईंट पाच अशी या बेडरूमची साईज मिळते. अशा प्रकारे हा three bhk चौदाशे बत्तीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत चौऱ्याहत्तर लाख रुपये, निगोशिएबल.